बहुजन समाजातल्या तरुणांच्या डोक्यामध्ये व्हायरस सोडून त्यांचे मेंदू करप्ट करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. त्यासाठी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. माझ्यासारख्याची चिंता तरुणांची डोकी, तरुणांचे मेंदू करप्ट होतोय हा नाही, तर इथल्या लोकप्रतिनिधींचे मेंदू सुद्धा करप्ट व्हायला लागलेले आहेत. बाटगा मुसलमान मोठ्यानं बांग देतो म्हणतात, तर नवहिंदुत्ववादी फार मोठ्यानं बोलायला लागले आता तिकडे जाऊन. कोण आहे तो? नरके, महाडिक, माने, यड्रावकर ही मंडळी कोण आहे? जी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेल्या विद्यापीठाचं नाव बदलावं, तिथलं शिवाजीचं नाव काढून नाव विस्तार करावा अशी मागणी करतात. त्यांना आपण विचारायला पाहिजे, त्या त्या भागातल्या आपली जबाबदारी आहे का नाही? इतके वर्ष तुम्ही या विद्यापीठात शिकला, या विद्यापीठाच्या जीवावर मोठे झाला आणि आज कुणाच्या तरी नादाला लागून कुणाच्या तरी गुलामी पत्करून तुम्ही त्यांच्या हातचं बाहुलं बनून थेट विद्यापीठाचा नाम विस्तार करण्याची मागणी करता. लाजा वाटायला पाहिजे या सगळ्या मंडळींना.